नमस्कार सर्वांना. आज अनंत चतुर्दशी. प्रिय गणपती बाप्पा आपल्या गावाला परतणार. आजच्या या अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्या सगळ्यांच्या मनात भावना कोणत्या आहेत त्याविषयीची ही कविता गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशी विनवणी आपण गणपती बाप्पाला निरोप देताना करत असतो. तर ही कविता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आले आले म्हणता बाप्पा तुम्ही आज गावालाही निघाले. आले आले म्हणता बाप्पा तुम्ही आज गावालाही निघाले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणता बघा आमच्या डोळा पाणी आले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना बघा आमच्या डोळा पाणी आले. सोबत तुमच्या बाप्पा, सोबत तुमच्या बाप्पा दिवस आमचे किती आनंदात गेले. सोबत तुमच्या बाप्पा दिवस आमचे किती आनंदात गेले. आले आले म्हणता बाप्पा तुम्ही आज गावालाही निघाले. आले आले म्हणता म्हणता बाप्पा तुम्ही आज गावालाही निघाले. खेळ भारी सारे आम्ही खेळलो, खेळ भारी सारे आम्ही खेळलो. बक्षीस मिळता आनंदाने नाचलो, बक्षीस मिळता आनंदाने नाचलो. प्रसाद म्हणून मोदक मिळाले, प्रसाद म्हणून मोदक मिळाले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना बघा आमच्या डोळा पाणी आले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना बघा आमच्या डोळा पाणी आले. आले आले म्हणता बाप्पा, आले आले म्हणता बाप्पा तुम्ही आज गावालाही निघाले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना बघा आमच्या डोळा पाणी आले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना बघा आमच्या डोळा पाणी आले. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. तर असं हे गणपती बाप्पांना आपण प्रार्थना करतो आणि आपल्या मनाची अशी भावूक हळवी मनस्थिती होते. कारण गणपती बाप्पांच्या सहवासामध्ये सगळं वातावरण बदलून जातं, सगळा माहोल बदलून जातो. सांस्कृतिक पारंपरिक वातावरण नव्या पिढीला अनुभवताना आपल्या थोर या सार्वजनिक सार्वजनिक उत्सवाच्या निमित्ताने सामूहिक जीवनाचे धडे मिळतात. सामूहिक जीवनात कसं वागावं याचे शिकवण मिळते. आणि या दरम्यान होणाऱ्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. नवीन नवीन गोष्टीतून अर्थ समजू लागतात आणि एक एकोप्याचं, एकत्र येण्याचा, सामूहिक जीवनाचा आनंद देणारा हा गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव म्हणून किती प्रभावशाली आहे हे आपण या दहा दिवसामध्ये अनुभवतो. गणपती बाप्पाचे जागोजागी झालेली स्थापना, संस्थांचे गणपती, त्यांची आकर्षक सजावट, तिथे उभारलेले देखावे, आपल्या देशातले सगळे महत्त्वाचे सांस्कृतिक ठेवा आपल्याला अशा देखाव्यातून मिळतो, रोषणाईतून मिळतो आणि आपण सहपरिवार कौटुंबिक वातावरणाचा अनुभव या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या निमित्ताने मनोमन अनुभवू शकतो. हाच मोठा संस्कार गणपती बाप्पा आपल्या सगळ्यावर करतात. म्हणूनच दरवर्षी आपण आतुरतेने वाट पाहतो आणि गणपती बाप्पाला निरोप देताना म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पांना या निरोपाची कविता आपल्या कशी वाटली? जरूर सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.